न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा वीज पुरवठा करणारी लाईन पडून चार गुरांचा मृत्यू मृतांमध्ये दोन दोन बैल आणि समावेश ऐन हंगामात मानगाव मध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान वीज वितरण कंपनीचा गलथान कारभाराविरोधात व्यक्त होत आहे संताप वीज पुरवठा करणारी ओव्हरहेड लाईन पडून चार गुरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रायगड जिल्ह्यातील मानगाव मध्ये घडली आहे यामध्ये दोन बैल आणि दोन गायींचा समावेश आहे ही घटना माणगाव तालुक्यातील बोनशेत गावात घडली ऐन शेतीच्या हंगामात बैलांचा मृत्यू झाल्यानं शेतकऱ्यांवर मोठा संकट कोसळलंय सरकारनं योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत महावितरणच्या गलथान कारभारानं दरवर्षीच अशा घटना असतात असा आरोप स्थानिकांकडून करण्यात आलाय महादेव आबेकर अनंत शिगवण आणि दीपक चव्हाण अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावं आहेत शेत सरकारने जे ॲक्शन घेतली पाहिजे मेन म्हणजे आता आमचा म्हणजे आम्ही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याच्या हिशोबाने आता आम्हाला ते बैलजोडीचाच उपयोग आहे आणि त्या त्याच्यामुळं आमचा आज भरपूर एक लाखाच्या पल्लीकडं नुकसान झालं आहे आमचं आता ह्या टायमाला आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं आहे वीज पडून वीज तर नाही पण ते लाईन पडून त्यांचा मृत्यू झाला आहे दोन बैलांचा माझ्या मी बैलजोडीचा मालक आहे ह्याच्या पुढे आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं ह्याच्यावर हे आणि आम्हाला मदत करावी सर काल संध्याकाळच्या टायमामध्ये हो गुरं इकडं चरायला आल्यावर चरायला आल्या आले ह्या साईडला चरायला येतात तर दरवर्षी ही लाईन ब्रेकडाऊन होते आज या लाईनखाली चरत असताना गुरं म्हणजे चार गुरं मेले दोन बैल आणि दोन दुबत्या म्हणजे गाभन गाया दोन गाभन गाया त्यांची आता म्हणजे दोन दिवसामध्ये त्या वियल्या असत्या आज आमचे आंबेकर ग्रामस्थ आहेत त्यांचे दोन बहीण जे आता नांगारकीला त्यांनी धरायचं टाईम आलेला होता पण आज एम एसीबीच्या गळतण कारभारामुळं त्यांचं म्हणजे खूप म्हणजे सांगता येत नाही एवढं नुकसान झालं आज शेती वार पन, ते करू शकत नाहीत दरवर्षीचा हा त्रास आहे एम सी बीला दर वारंवार तक्रार करून पण त्यांचं ते मेंटेनन्स करत नाहीत त्यांच्यावरती सदोष आज आज जनावर मिळेल उद्या हे शेतकरी त्यांच्या पाठीवरती गुरं राखायला असतात उद्या ते, ते, प्रसंग सावधान राखून त्यांनी साईडला झाले म्हणून त्यांचा जीव वाचला त्यांचा पण जीव गेला असता याच्यावरती त्यांच्यावर मनुष्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून शेतकऱ्याला व्यवस्थित नुकसान भरपाई मिळावी हीच आमची सरकारकड प्रार्थना आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा